नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला पितळचे आणि तांब्याचे भांडे कसे स्वच्छ करायचे हे बघायचं आहे. हे बघा, पितळचे भांडे असे खूप जास्त काळे पडलेले आहेत आणि तांब्याचे पण तसेच झालेले आहेत. आता हे सगळे भांडे आपल्याला घासायचे आणि ते खूप कमी वेळात. तर त्यासाठी मी एक प्लास्टिकचं टोपलं घेतलेलं आहे आणि यात आपण आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. साधारण दोन दोन चमचे मीठ टाकायचं याच्यात आणि एक चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि थोडीशी चिंच टाकायची. चिंच मी थोडीशी पाण्यात टाकली होती पाच मिनटं, छान भिजली ती. आणि आता यात आपल्याला एक एक भांडा असा बुडवायचं. हे छोटे छोटे भांडे जास्त काळे झालेले आहेत, त्यामुळं त्याला पाण्यामध्ये पाच मिनिट असे बुडवून ठेवणार आहे, म्हणजे घासायला खूप जास्त अवघड नाही, मग पटकन निघतात. हे बघा किती काळे झालेले आहेत. असं याला बुडवून घ्यायचं त्याच्यात. आता घासायला खूप जास्त मेहनत नाही लागत, आता पटकन घासले जातात. आता आपण काय करू, हातामध्ये थोडीशी यातली चिंच घ्यायची आणि थोडंसं त्याला चोळायचं या पद्धतीने, म्हणजे त्यावरती डाग असलेले ते सगळे निघून जातात आणि एकदम छान असे भांडे चमकतात. हे बघा, अशी ती चिंच पण पाण्यामध्ये छान भिजली ती, त्यामुळे चोळलं की असं मस्त निघत आहेत भांडे ते. यात आपण कोकम किंवा सायट्रिक ॲसिड काही टाकलं तरी हे भांडे ना लगेच चक होतात आणि नंतर थोड्या वेळानं काय होतं, भांडे काळे पडतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तेही मी समोर सांगणारच आहे, व्हिडिओ बघा. हे बघा किती चक झालेले आहेत भांडे. आता हे सगळे भांडे आता मी बाजूला ठेवत आहे, नंतर आपल्याला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. जे आता चिंचेच्या पाण्यामध्ये आपण बुडवले होते ते सगळे भांडे आता हे चिंच चोळून घेऊन आपण बाजूला ठेवू. एकदम मस्त भांडे चमकायला लागलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला आता हे सगळे भांडे घासून घ्यायचे आहेत. एकदम मस्त चक होतात. हे बघा, हे पण भांडं किती काळं झालं होतं, मस्त निघलं. आता यामध्ये राहिलेले भांडे आता परत त्याच्यात बुडवून ठेवते आणि हे जे भांडे आपण घासले त्या भांड्याला आपण आता नंतर धुवून घेऊ. हे भांडे बुडवून ठेवले की म्हणजे यालाही पाच मिनिट होतात, तोपर्यंत ते भांडे धुवायचे. जेवढे बसतील त्या पाण्यामध्ये तेवढे भांडे आपल्याला त्यात बुडवायचे.
आता अगोदर घासलेले भांडे आपण आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. याला हे आंबटपणा बिलकुल राहिला नाही, अशी आपल्याला चक धुवून घ्यायची, नाही तर मग काय होतं त्याला जर का आंबटपणा राहिला, ही चिंच ते राहिली तर मग भांडे जास्त काळे होतात, असे हिरवे पडतात मग, त्यामुळे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता नंतर आपल्याला यावरती साबण लावून घ्यायची किंवा लिक्विड लावायचं आणि त्याला घासून घ्यायचं, म्हणजे यावरती डाग पडणार नाही आणि एकदम चकाशे भांडे निघतात. जर आपण या चिंचेच्या पाण्याने नुसतेच भांडे धुवून ठेवले तर ते निघतात तर चांगले, पण थोड्या वेळाने काय होतं त्याला डाग पडतात. तर असं केल्याने त्याला डाग पडत नाही. आता याला घासून घ्यायचं आपल्याला. आता हे सगळे भांडे आपण आता बाजूला ठेवून घेऊ आणि नंतर आपल्याला याला कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं. म्हणजे यावर जे पाणी राहतं ना त्या पाण्याचे डागही त्यावरती राहत नाही आणि लवकर भांडे आपले काळे पडत नाही. ही आपली भांडे काळे न पडण्याची छान ट्रिक आहे. कशानेही आपण भांडे घासले की त्याला नंतर लिक्विड सोपनी किंवा साबणीने घासायचं, स्वच्छ धुवायचे आणि नंतर सुती कापडाने भांडे पुसून ठेवायचे, म्हणजे खूप दिवस आपले भांडे खराब होत नाही. हे बघा, खूप छान असे भांडे आपले एकदम चकचकीत चमकत आहेत. छान असे आपले सगळे भांडे आता हे घासून घेतलेले आहेत. परत मोठे पण भांडे घासलेले आहेत. हे बघा, सगळे भांडे आपले आता एकदम स्वच्छ झालेले आहेत. आपण सुद्धा या पद्धतीने भांडे, पितळ आणि तांब्याचे भांडे स्वच्छ करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.